काव्या कशी पूर्ण करणार मालिनीची अट? नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनीच्या मैत्रिणीने जीवा आणि काव्याला त्यांच्या कॅफेमध्ये बघितलेलं असतंय. तेव्हा ती मालिनीला फोन लावते आणि म्हणते, तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे. उलट काल जे तुला पुस्तकात गुलाब गावलं होतं ना, ते गुलाब याच मुलाने दिलेले वाटतं. तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे अगं. तेवढ्यात मालिनी म्हणते, तू इतक्या खात्रीशीर कशी बोलू शकते? तेवढ्यात ती म्हणते की अगं ते दोघं माझ्या समोरच बसलेत, ते माझ्याच कॅफेमध्ये आलेत. मालिनी म्हणते, मी लगेच तिकडे येते, मला कॅफेचा ऍड्रेस पाठव. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी तिच्या मैत्रिणीच्या कॅफेवरती आलीये आणि म्हणतीये की ते दोघे कुठे आहेत, तो मुलगा आणि काव्या कुठे आहेत? तिची मैत्रीण म्हणते, चल तुला दाखवते, आत बसलेत ते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि जीवाचं बोलणं चालू असतंय. तेव्हा जीवा म्हणतो की माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुला, मला कोणतीही रिलेटिव्ह वाईब देऊ नकोस. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी तिच्या मैत्रिणीसोबत त्या दोघांच्या समोर उभी आहे. मालिनीने शेवटी काव्या आणि जीवाला एकत्र बघितलंच. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.